ज्यांचा आवाजही निघत नाही आणि ज्यांना ऐकायलाही येत नाही अशा शांततेच्या मार्गानं आंदोलन करणाऱ्या तरुण तरुणींवर पुणे पोलिसांनी बळाचा वापर करत अमानुष लाठीचार्ज केलाय. पाहुयात याबाबतचं सविस्तर वृत्त. पुण्यात हजारो कर्णबधीर तरुण तरुणींनी आपल्या शैक्षणिक तसेच रोजगार हक्कांसाठी अपंग कल्याण आयुक्तालयावर शांततेच्या मार्गानं आंदोलन सुरू केलं होतं. मात्र यावेळी पुणे पोलिसांनी शांततेत आंदोलन करणाऱ्या तरुण तरुणींवर लाठीचार्ज केलाय. यात काही युवक जखमी झाले तर अनेक आंदोलकांची धरपकड करण्यात आली. तर मुख्य म्हणजे 100% कर्णबधीर असणाऱ्या या युवकांच्या सांकेतिक भाषेतील शिक्षणासाठी महाराष्ट्रात कसलीच सुविधा नाहीये आणि नोकरीत मात्र त्यांचा कोट्यातील भरतीसाठी उच्च शिक्षणाची अट टाकण्यात येते. हा या युवकांवर अन्याय असून त्यासोबतच इतर मागण्यांसाठी त्यांचं आंदोलन सुरू आहे, पण शासन त्यांची कसलीच दखल घेत नाहीये आणि आंदोलन दडपण्याचा हा प्रयत्न आहे. तर या घटनेचा अनेक सामाजिक तसेच राजकीय घटकांनी निषेध व्यक्त केलाय.
से पूरी 35 जितनी डिस्ट्रिक्ट है वहाँ पे महाराष्ट्र में 18 लाख लोग हैं, उसमें से अभी यहाँ पे 11 लाख 11,000 तो आए हुए हैं। उनके पास एजुकेशन नहीं है, उनके पास कोई अचीवमेंट नहीं है, कहीं कोई काम के अंदर नहीं है लोग। अभी भी पुलिस ने यहाँ पे देखा तो जैसे ऐसा दिखा कि हमको पुलिस वालों ने एक मतलब वो जैसे कि स्टेडियम होता है ना, वहाँ पे हम लोगों की दो इकट्ठे कर दिए, एक भाग उधर बना के रख दिया, एक भाग इधर पे रख दिया। हम चले जाएंगे अपने अपने घर। आज कम्युनिटी में
किती जण इथे जमा झाले होते महाराष्ट्रभरात? यापुढे तुमच्या
7, 8, 11,000, यहाँ पे 11,000 से ज्यादा लोग आ रहे हैं और भी बहुत सारे लोग हैं जो आ रहे हैं। कितने लोगों को मारा हुआ है पुलिस ने, वो वहाँ पे रुके हुए हैं। और जो एक्ट भी है RPWD rights of person with disabilities 2016 का एक्ट भी तोड़ा है पुलिस ने। आज डिसेबल जो हम अपंग पर हाथ उठाकर, और हम तकलीफ में है ना, हमारी तक नहीं दिखती है, हमारा क्या ठीक है, जब हमारी डिमांड्स अप्रूव नहीं करनी है, हमारी मांगनी अप्रूव नहीं करनी है, तो आप हमारा रह के क्या फायदा है? बैठे रह के आप लोग हमको मार डालो, जेल में बंद कर दो। अभी पुलिस ने ये भी इतना भी किया है, ले जाकर लड़के हैं लड़कियां हैं सबको जाकर बंद कर दिया है, बट पुलिस
माध्यमातून आपल्या समस्या मांडण्याचा प्रयत्न करतात आहे. तुम्हाला नेहमीच्या याच्यात
इन लोगों के लिए फिर भी ठीक से सुविधा थी, वो लोग बोल सकते हैं, सुन सकते हैं, बट हम लोगों के लिए जब हम बोल ही नहीं सकते और न सुन सकते तो हमारे लिए तो हर चीज में बैरियर है। गवर्नमेंट के तो कुछ लगता ही नहीं है ना कि क्या है। ब्लाइंड अगर आके कर दे तो उनको सलाम कर देगी गवर्नमेंट, उनकी सुन लेगी, हैंडीकैप की सुन लेगी, बट हमारे लिए क्यों ये डिस्क्रिमिनेशन किया जाता है? जब वो लोग बोल रहे हैं, जब उनको IAS के पोस्ट, IAS और सारे ऊंचे ऊंचे पोस्ट पर बोल
कमिशनर आयुक्त अपंग कार्यातून अधिकारी आले, त्यांच्या ज्या मागण्याची पूर्तता केलेली आहे, शासनाकडे पाठवलेली आहे, परंतु ते मानायला तयार नव्हते. आम्हाला दोन चार लेखी आदेश पाहिजे असं त्यांचा हट्ट होता.
त्यानंतर आम्ही त्यांना म्हणलं, ते म्हणले आम्ही रॅली काढू मुंबईपर्यंत. आम्ही म्हणलो रॅलीला परमिशन नाही आहे तुमच्या, तुम्ही फक्त धरणे करणार एवढं तुम्ही लेखी दिलेलं आहे, तुम्ही धरणे करा, इथून निघून जा. मग तिथून ते समाज कल्याण आयुक्तापासून इकडे यायला लागले मोर्चा निजरीकडे. आम्ही त्यांना सगळ्याला अडवलं. 3 गाड्या भरून स्त्री पुरुष आम्ही ताब्यात घेतलो. तिथवर शांत होतो. 2:30 वाजता 2 वाजून 31 मिनिटांनी त्यांचे जे मोरे नावाचे त्यांचे पुढारी होते, त्यांनी हातवारे इशारे करून त्यांच्या सांकेतिक भाषेमध्ये पोलिसावरून तुम्ही चालून चला, पुढे चला आणि त्यांनी तुम्ही काय भिवू नका. मग एकदम 1,500-2 हजारचा मॉब होता, ते बॅरिकेडर्स उचलून आमच्या अंगावर टाकून आम्हाला खाली उचलून वर जात होते. त्यावेळी ही भगदड झालेली आहे. लाठीचार्ज वगैरे काय कोणी केलेली नाही. एक तर आम्ही आमच्यापैकी कोणी कॅज्युअलिटी झाली असती किंवा आंदोलकांनी सुद्धा कॅज्युअलिटी.
पण त्यांनी आम्हाला त्यांच्या पाठीवर काही वळ दाखवले, बऱ्याच लोकांनी मारलेले.
प्रतिनिधी बाबा इनामदार, NTV news Marathi, Pune.